नमस्कार मित्रांनो, मी कवी देवदत्त चौधरी. आज आहे father's day. बापासाठी चार ओळी. सारी जिंदगी राबला तरी छोटंसं खोपट, सारी जिंदगी राबला तरी छोटंसं खोपट, डोंगरा एवढ्या बापाचं आज झालं याची पाट, डोंगरा एवढ्या बापाचं आज झालं याची पाट. ऊन वारा वादळात घाम गाळत राहिला, ऊन वारा वादळात घाम गाळत राहिला, त्याने रात ना पाहिली ना दिवस पाहिला, त्याने रात ना पाहिली ना दिवस पाहिला. त्याचं एकच सपन फक्त लेकरांचं सुख, त्याचं एकच सपन फक्त लेकरांचं सुख, आनंदाने किती वेळा त्याने सोसलं रे दुःख, आनंदाने किती वेळा त्याने सोसलं रे दुःख. नवी नवी ती कापड लेकरांना रे आणली, नवी नवी ती कापड लेकरांना रे आणली, त्यांनी फाटक्या कपड्यात आखी जिंदगी काढली, त्यानं फाटक्या कपड्यात आखी जिंदगी काढली. बापावर लिहण्याला कमी आयुष्याची वही, बापावर लिहण्याला कमी आयुष्याची वही, जपा पोरांनो बापाला परत मिळणार नाही, जपा पोरांनो बापाला परत मिळणार नाही. तुझ्या कष्टाचे उपकार बापा कसे फेडू सांग, तुझ्या कष्टाचे उपकार बापा कसे फेडू सांग, मी बापाचा किनारा बाप सागर अथांग, मी बापाचा किनारा बाप सागर अथांग. धन्यवाद.